नमस्कार श्रोतेहो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहोत आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी.
तेरी की फूंक फूंक कर चूल्हा, अखियन का भयो सत्यानाश. हल्दी देवी बहू है अपनी, श्रीमती मिर्ची अपनी सास. एक रोज हमारी भी दाल गलेगी, एक रोज हमारी भी दाल गलेगी,
श्रोतेहो, आतापर्यंत स्वयंपाकघर हे महिलांचं साम्राज्य मानलं जायचं. मात्र व्यवसायाच्या दृष्टीने पाहिलं तर पुरुषच त्यात आघाडीवर आहेत. बल्लवाचार्य म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो महाभारतात विराट राजाच्या मुदपाकखान्यातला महाबली भीम किंवा किस्मत की हवा कभी नरम कभी गरम असं म्हणत जीवनाचं तत्त्वज्ञान मांडणारा अलबेला. पण प्रत्यक्षात या व्यवसायात काय चालतं, काय आहेत त्यातल्या खाचाखोचा, काय आहेत त्यातल्या महत्त्वाच्या बाबी, याबद्दल सविस्तर माहिती ऐकूया आमच्या सहकारी राजश्री आगाशे यांच्याकडून.
एक रोज हमारी भी दाल गलेगी, एक रोज हमारी भी दाल गलेगी, बैरी दुनिया जो देखेगी.
अहो, शेफ म्हणजे मोठे आचारी. हां, झालं तर. आमचं लग्न जुळवणारे आमचे नातेवाईक म्हणाले. एकोणीसशे नव्वदच्या दशकाची सुरुवात होती. आपला देश जागतिकीकरणाच्या लाटेवर स्वार होण्यापूर्वीचा काळ. त्यावेळी MUMBAI तला जो मध्यमवर्गीय मराठी कुटुंब होतं त्यांना रेस्टॉरंट म्हणजे काय, तर जास्तीत जास्त उडपी आणि पंजाबी पदार्थ मिळतात ते हॉटेल, एवढंच माहिती होतं. आणि फाईव्ह स्टार हॉटेल म्हणजे गेटवे ऑफ इंडियाचं ताजमहाल हॉटेल. खरं ना? त्या हॉटेल ताजमध्ये चहा किती रुपयांना मिळतो इथपासून ते एक चहा घेतला तर किटलीत दोन तीन कप चहा मिळतो. आणि बरं का, त्या चहाबरोबर बिस्किटसुद्धा देतात. यासारख्या ऐकीव कथा मोठ्या चवीचवीने सांगितल्या जायच्या. अशा कुटुंबात माझा नवरा शेफ अनिरुद्ध याचा प्रवेश झाला आणि मग हळूहळू या पंचतारांकित दुनियेशी खऱ्या अर्थाने आमचा परिचय व्हायला लागला.
आज त्याबद्दल थोडा संवाद साधायचा हा प्रयत्न. मंडळी, खरं सांगायचं तर आमच्या कुटुंबाचा एकूण सामाजिक स्तर जर लक्षात घेतला ना, तर त्या काळामध्ये आपली मुलगी एका हॉटेलियरला देऊन माझ्या वडिलांनी नक्कीच मोठं क्रांतिकारी पाऊल उचललं होतं असं म्हणायला हरकत नाही. मी त्या काळात असं का म्हणते, कारण त्यावेळी ज्या पंचतारांकित हॉटेल विश्वाशी एखाद्या मध्यमवर्गीय मराठी माणसाचा परिचय जवळजवळ नव्हताच असं म्हणता येईल. आज त्याच क्षेत्रात या समाजानं खूप मोठा पल्ला गाठलाय. प्रसिद्धीच्या झोतातली चार दोन नावच नाही, तर आज कितीतरी मराठी शेफ्स जगात मोठमोठ्या पदांवर काम करतायत. आता यामध्ये फाईव्ह स्टार हॉटेल्स आहेत, क्रूज लायनर्स आहेत, विमान कंपन्यांची फ्लाईट किचन्स, मोठमोठ्या कंपन्यांची केटरिंग सेवा, क्लाउड किचन नावाचा एक प्रकार आता हल्ली नवीन सुरू झालाय. मग तसंच स्टँड अलोन रेस्टॉरंट्स आज आपण बघतो की शहराच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये अशी छोटी छोटी रेस्टॉरंट्स उघडलेली आहेत. त्यामध्ये जे उत्साही हौशी लोक आहेत, त्या व्यतिरिक्त जे प्रशिक्षित शेफ्स आहेत त्यांनी पण स्वतःची अशी स्टँड अलोन रेस्टॉरंट्स उघडलेली दिसत आहेत. त्याशिवाय नामांकित स्पोर्ट्स क्लब्स आहेत, हॉस्पिटल्सची केटरिंग सेवा आहे, तसंच इंडस्ट्रियल केटरिंग हे सांभाळत आहेत.
मैं बनकर साहब गिट पिट इंग्लिश बोलूं रे, इंग्लिश बोलूं रे, होटल खोलूं रे, गिट पिट बोलूं रे, होटल खोलूं रे.
स्वयंपाक आणि पाककौशल्य ही जरी महिला वर्गाची मक्तेदारी समजली जात असली ना, तरी शेफ्स मात्र मोजके जर अपवाद वगळले तर पुरुषच दिसून येतात, नाही का? आणि हे संपूर्ण जगात दिसून येतं. मग आता जिचा नवराच शेफ आहे तिची किचनपासनं कायमची सुटका असं वाटतं ना? तर आता हा संवादच बघा ना.
एक रोज हमारी भी दाल गलेगी, बैरी दुनिया जो देखेगी खूब जलेगी. हाँ बैरी दुनिया जो देखेगी खूब जलेगी.
हां, बरं आहे तुला बाबा, घरी स्वयंपाक करावा लागत नसेल ना?
एक रोज हमारी भी दाल
मग तुमच्याकडे स्वयंपाक कोण करतं? मजा आहे बुवा, रोजच हॉटेलसारखे वेगवेगळे पदार्थ बनत असतील ना तुमच्याकडे? शेफच्या बायकोला हे प्रश्न नेहमीच विचारले जातात. अहो साहजिकच आहे, शेफ नवरा म्हणजे बायकोसाठी घरचाच स्वयंपाकी किंवा बल्लवाचारी, नाही का? आता बघा, ह्यातला विनोदाचा आणि उपहासाचा भाग सोडला, हो उपहासाचाच, कारण बऱ्याचदा अशा पद्धतीनेच हा प्रश्न विचारला जातो. तर हा जर भाग आपण वगळला ना, तर थोड्याफार फरकाने आजही शेफ या प्रोफेशनबद्दल मध्यमवर्गीय मराठी घरांमध्ये असाच संवाद ऐकायला मिळतो. पण मंडळी, एक गोष्ट मात्र मला आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे हा जो शेफ समुदाय असतो ना, त्यांना अन्नपूर्णा प्रसन्न असते आणि म्हणूनच शेफच्या बायकोला नवऱ्याला कामावर जाताना कधीच जेवणाचा डबा द्यावा लागत नाही.
तर शेफ या व्यवसायाशी ओळख झाली ती अशी. आणखी एक गोष्ट म्हणजे शेफ आणि कुक ही जी दोन प्रोफेशन्स आहेत त्याबद्दल बऱ्याचदा या दोन्ही प्रोफेशन्सना एकाच अर्थाने संबोधलं जातं, पण ते तसं नाही आहे. त्याचं असं आहे, एखादा शेफ हा सर्वात आधी एक उत्तम कुक असतो, किंबहुना असावाच लागतो. हे जेवढं खरं आहे ना तेवढंच फक्त कुकिंग किंवा वेगवेगळे पदार्थ बनवायची खूप हौस आहे म्हणून कोणीही शेफ बनू शकत नाही. कारण असं आहे की पंचतारांकित हॉटेलचा जो शेफ आहे तो एखाद्या बोटीच्या कप्तानाप्रमाणे असतो. त्याला सर्वात आधी सेलर म्हणजेच नावाडी असावंच लागतं. पण तो फक्त नावाडी असतो का? नाही. तसंच काहीसं शेफचं पण असतं. आता जागतिक संदर्भात आपण जर बघायचं झालं तर युरोपमध्ये आणि विशेषतः फ्रान्समध्ये या व्यवसायाभोवती खूप मोठं वलय आहे. आता जागतिक संदर्भ जर आपण बघितला तर शेफ या प्रोफेशनबद्दल जर बोलायचं झालं तर युरोपमध्ये आणि विशेषतः फ्रान्समध्ये या व्यवसायाभोवती खूप मोठं वलय आहे. फ्रेंच क्विझिनचंच बघा ना. फ्रेंच क्विझिन हे नाव मोठ्या आदराने घेतलं जातं. मिशेलिन स्टार ही फ्रेंच कंपनी आहे. जगभरातले शेफ्स आणि रेस्टॉरंट्सना या कंपनीचं नामांकन मिळणं ही खूप मोठी प्रतिष्ठेची गोष्ट समजली जाते. त्याचे वन स्टार, टू स्टार असं वेगवेगळे क्रायटेरियाप्रमाणे त्यांना ते स्टार्स दिले जातात. आणि म्हणूनच मिशेलिन शेफ्सच्या यादीत आपलं नाव यावं असं जगातल्या प्रत्येक प्रतिभावंत शेफचं स्वप्न असतं. मंडळी, जागतिकीकरणानंतर आपल्याकडे सुद्धा ह्या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन खूपच बदललाय. त्याला कारण आहे, ते म्हणजे अनेक जण कामाच्या निमित्ताने जगभर प्रवास करायला लागले. लोकांचं परदेशी पर्यटनाचं प्रमाणही वाढलंय. त्यामुळे झालं असं की लोकांना जगभरातल्या खाद्य संस्कृतीचा परिचय झाला आणि अर्थातच शेफ या व्यावसायिकांबद्दलही पूर्वी इतकी अनभिज्ञता पण राहिली नाही. कोणत्याही हॉटेलचं व्यावसायिक यश हे तिथल्या पदार्थांची चव, त्याचा दर्जा, त्याचं सातत्य यावर ठरतं. फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये वेगवेगळी स्पेशलायझेशन असलेले शेफ्स असतात. आता यामध्ये फक्त इंडियनच नाही तर कॉन्टिनेंटल शेफ्स आहेत, वर्ल्ड क्विझिनचे स्पेशालिस्ट शेफ्स आहेत, pastry chef, bakery chef, garde manger. Garde मांजेमध्ये vegetable, fruit, आईसचं carving केलं जातं. आपण बघतो ना की लग्न समारंभांमध्ये किंवा मोठमोठ्या पार्टीजमध्ये आईस कार्विंग करून ठेवलेल्या अशा काही प्रतिकृती असतात किंवा भाज्यांचं कार्विंग केलेलं असतं, तर ते करणारे सुद्धा स्पेशलायझेशन केलेले शेफ्स असतात. सलाड्स असतात, कोल्ड फूड याच्यामधले तज्ज्ञ शेफ्स असतात.
बुचरी शेफ्स आहेत, सूप्सचे शेफ्स आहेत, मग बँक्वेट पार्टी या क्षेत्राचे तज्ज्ञ शेफ्स पण असतात. असे वेगवेगळ्या स्पेशलायझेशनचे शेफ्स पंचतारांकित हॉटेल्समध्ये असतात. फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये वेगवेगळी रेस्टॉरंट्स असतात, त्यामध्ये जगातले आणि जग फिरून आलेले गेस्ट येतात. त्यामुळे तिथल्या प्रत्येक गोष्टीचा दर्जासुद्धा त्यानुसारच असावा लागतो. मग आता यामध्ये एखाद्या पदार्थाची रेसिपी असते, त्याची चव, टेक्स्चर, त्याचं टेम्परेचर, त्याचं प्रेझेंटेशन, दर्जा, या सगळ्या गोष्टी तर आल्याच. आणि मग त्यामध्ये प्रत्येक रेस्टॉरंटचा जो हेड शेफ असतो तो आपल्या संपूर्ण टीमच्या मदतीने आपल्या रेस्टॉरंटचं जे वैशिष्ट्य आहे, म्हणजे ते इंडियन रेस्टॉरंट आहे, चायनीज आहे का Japanese, fine dine, Peruvian, Italian, Middle East, Mediterranean, Spanish वगैरे ज्या वैशिष्ट्याचं त्याचं ते रेस्टॉरंट आहे त्या वैशिष्ट्यांची सर्वोत्तम दर्जाची सेवा द्यायचा प्रयत्न करतो. मग त्यासाठी संशोधन आहे, मेन्यूज बनवणं आहे, जगात काय चाललंय याचा कानोसा घेऊन ठराविक काळाने त्यामध्ये बदल करणं आलं. समजा ते जॅपनीज रेस्टॉरंट आहे तर जपानमध्ये कशा पद्धतीने एकत्र बसून जेवलं जातं, मग तिकडचे कपडे, तिकडचं जे काही संपूर्ण आतली जी सजावट असते, या सगळ्या गोष्टींचं संशोधन केलं जातं. त्यामध्ये त्या शेफचा सुद्धा सहभाग असतो. तर त्याप्रमाणे त्यांना त्या आपल्या रेस्टॉरंटचं वैशिष्ट्य जपावं लागतं. आणि एवढं सगळं केल्यावरही ग्राहकांकडून पसंतीची पावती नेहमी मिळतेच असं नाही. मग अशा वेळी काय करायचं? परत नव्याने सुरुवात करायची, पुन्हा एकदा त्या दर्जाचं सातत्य कायम ठेवायचा प्रयत्न करायचा. असं आहे की हे काम एकट्याचं नक्कीच नसतं. प्रत्येक रेस्टॉरंटचा जो प्रमुख शेफ असतो त्याच्याबरोबर किचनमध्ये ज्युनियर शेफ्स, कुक्स, मदतनीस, प्रशिक्षणार्थी शेफ्स असतात, ॲप्रेंटिसशिप करणारे, आणि मग काही काळाने ते शेफ या पदावर काम करायला लागतात. स्वच्छता कर्मचारी असतात. असा संपूर्ण स्टाफ तर असतोच, पण त्याचबरोबर वेगवेगळ्या कॉलेजेसचे विद्यार्थी त्या हॉटेलमध्ये इंडस्ट्रियल ट्रेनिंगसाठी आलेले असतात. त्या विद्यार्थ्यांना त्या हॉटेलच्या प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये कामाचा अनुभव दिला जातो. त्यांनासुद्धा हॉटेलच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच, किचनच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच त्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून त्यांची मदत घेतली जाते. तर अशी संपूर्ण मोठी टीम ही त्या रेस्टॉरंटच्या हेड शेफच्या बरोबर असते. आणि त्याचवेळी त्याला बाहेर पाहुण्यांशी संवाद साधून त्यांची काय विशेष गरज आहे, काय त्यांची आवड आहे, त्यांचा अभिप्राय काय आहे, याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं. म्हणजेच सर्व्हिस टीम बरोबर सुद्धा उत्तम समन्वय राखावा लागतो. थोडक्यात काय, तर वाद्यवृंदामध्ये जसं एकही वाद्य बेसूर होऊन चालत नाही ना, तसंच इथे किचन आहे आणि सर्व्हिस आहे. अशा दोन्ही टीम्सचा प्रत्येक सदस्य आपलं काम चोख बजावत असतो आणि तेव्हा कुठे त्या ग्राहकाकडून पसंतीची पावती मिळण्याची शक्यता निर्माण होते. ही सेवा देण्यासाठी त्या त्या विभागाचं प्रशिक्षण ही अत्यावश्यक गोष्ट असते. पंचतारांकित हॉटेल्समधले जे शेफ्स असतात त्यांना केवळ त्या पदार्थाची पाककृतीच माहीत असून चालत नाही, तर त्याच्यामागे काय विज्ञान आहे, त्याचं पोषण मूल्य काय आहे, स्वच्छता, हाताळणी, सादरीकरण आणि त्याचबरोबर त्याचं व्यावसायिक गणित, या सगळ्या गोष्टींचं ज्ञान असायला हवं, जेणेकरून त्याचं जे रेस्टॉरंट आहे ते सरते शेवटी त्या हॉटेलला नफा देईल. आता ते कसं? तर शेफ्स असतात त्यांना भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण आहे, ज्याला आपण F S S A I म्हणून ओळखतो, त्याचे नियम. मग वेगवेगळ्या पदार्थांची आपल्याला ॲलर्जी असते तर त्याची एक यादी केलेली असते, त्याला ॲलर्जन्स म्हणतात. तर ती यादी. मग हॅसिप म्हणजे काय, तर hazard analysis critical control points, हे जे असतात ते अन्न सुरक्षेशी संबंधित जोखीम ओळखण्याची आणि त्याची हाताळणी करण्याची आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त पद्धत, अन्न सुरक्षेबाबतचे कायदे, या सर्व गोष्टींचं प्रशिक्षण घेणं आवश्यक असतं आणि त्याचं पालन करणं बंधनकारक असतं. त्याचं कारण असं आहे की वेळोवेळी हॉटेलचं जेव्हा ऑडिट होतं ती एखादी एक्सटर्नल एजन्सी करत असते आणि ती आधी कल्पना न देता येत असते. तर अशा वेळेला या सर्व गोष्टींमध्ये त्यांना नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळणं आवश्यक असतं. तर या सर्व गोष्टी त्या शेफला सांभाळाव्या लागतात. आहे ना खूपच रंजक माहिती? आता व्यावसायिक पातळीवर आपलं कौशल्य त्यांना सिद्ध तर करावं लागतंच, पण शेफ्स आपल्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा समतोल साधत असतात. या व्यवसायाशी नातं जोडल्यावर शेफचं जे कुटुंब असतं त्यांना सुद्धा या वेगळ्या जीवन पद्धतीशी जुळवून घ्यावं लागतं. शेफ्सना आपल्या कुटुंबासाठी अजिबात वेळ देता येत नाही. स्वतःच्या मुलांच्या कुठच्याही सुट्टीमध्ये, सणासुदीला, कौटुंबिक समारंभामध्ये सहभागी होता येत नाही. पण सगळे जेव्हा सुट्टीचा आनंद घेतो तेव्हा त्यांना सेवा कोण देतं? हेच देत असतात. त्यामुळे त्यांना कुठच्याही सर्वसामान्य माणसांच्या आनंदाच्या सणांमध्ये, उत्सवांमध्ये सहभागी होता येत नाही. शेफची सहचरी म्हणून या क्षेत्राबद्दल जशी माहिती मिळत गेली तसं या प्रोफेशनबद्दल आदरही वाटायला लागला. आणि मग असं समजलं की एक उत्तम प्रशिक्षित शेफ बनण्यासाठी सगळ्यात आधी ते पॅशनच असावं लागतं. अतिथी देवो भव या मंत्रानुसार गेस्टना कधीच नाही म्हणायचं नाही. हा अलिखित नियम इथे पाळला जातो. इथे रोजचा दिवस नवीन अनुभव देतो. शिकण्याची प्रक्रिया कधीच थांबत नाही. दर्जेदार प्रशिक्षण तर आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर अफाट श्रम, शारीरिक, बौद्धिक, मानसिक तणाव सहन करण्याची क्षमता, हे सगळे गुण आणि त्याबरोबरच सृजनशीलता, नाविन्य आणि सर्वोत्तमतेचा ध्यास असलेला कुठलाही शेफ कामावर आपला वेगळा ठसा उमटवूनच जातो. एक मात्र मला आवर्जून सांगावंसं वाटेल, पंचतारांकित हॉटेल्समध्ये उत्तमोत्तम खाद्यपदार्थांची रेलचेल असते. असं जरी असलं ना तरी तिथल्या शेफ्सना घरचं साधं जेवणच प्रिय असतं.
एक रोज हमारी भी दाल गलेगी, एक रोज हमारी भी दाल गलेगी, बैरी दुनिया जो देखेगी खूब जलेगी, हाँ बैरी दुनिया जो देखेगी खूब जलेगी।
तर मग श्रोतेहो, आता दररोज घेऊन येत आहोत नवीन पॉडकास्ट दीपवाणी श्राव्य दिवाळी अंकात.
एक रोज हमारी भी दाल गलेगी, एक रोज हमारी भी दाल गलेगी,
संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे, सूत्रसंचालन गौरी देशमुख.
एक रोज हमारी भी दाल गलेगी, एक रोज हमारी भी दाल गलेगी।